सुपारी हाय बघ कशी काय करायची. हा काय दिला नाही. अरे हा झाड कटिंग करायचा दिला नाही. हा काय अडकेत काय घातला नाही की याला? काय हा असा कसा काय कटिंग करायचा याला? आज दुःख व्हायचा काय वाटतं. असू दे आता, काय वेळेला उपयोग हाय करायचा. आरती झाली वाटतं. हा मुंबईचा येताय तो कधी अजून आला नाही बा.
अरे हो मॉडेल, कधी आलो?
अरे वायला 100 वर्ष आहे तुला.
अरे का रे वा?
अरे आता तुझं नाव घेतला.
अरे ते मंदिरात आरतीसाठी गेलो होतो, आलो.
ये ये इकडे ये, आत ये.
थांब, बस बस बस
तू खुर्ची ठेवल्या कधी बसून तू येशील येशील.
बस बस बसलं.
मी बसलाय, तू बस.
अरे काय चाय पाणी झाली का नाही?
चहा पाणी झाली, तुला चहा घेशील ना नंतर.
अरे बाबा, मी कसा घेईन बाबा, माझ्या घरात येऊन तुम्हाला विचार चाय पाणी घेशील का नाही? अरे याड्याची भावना आहे तुमची, झालं गावात राहून दे बघ जरा जरा पॉस.
हम्म. हा. काय म्हणतो बाकी काय?
काय ना रे, काय हायला काय. आज सकाळी आलो, म्हणलं मरू दे चल, मुंबईत कंटाळा आला मला, आज सकाळी आलो.
हम्म. हम्म.
मग काय म्हणते तब्येत पाणी?
बरे हा तुझ्याकडे हा काय हा दिला नाही मला आणखी चालू आहे काय?
बा आता आम्ही तर नव्हतो ना, मुंबईत होतो, ह्याच्यानं काम चालवायचं.
हा बरं आहे तुझा झाड, दोन्ही कामं होतात.
हा याला हा मस्त आहे.
मग मी काय म्हणता, तर तू ते डाय कुलूप बिलूप लावून कुठे गेला होतास?
अरे आम्ही नव्हतो इथं,
हा
आम्ही नव्हतो.
काही गेलास कुठे होतास? काय एवढा घर बीर बांधून?
अरे बाबा काय सांगू तुला, अरे हा डबल डबल मधली घर बांधला, पण तो काय इकडं मी शेवटी काय माहिती काय, मग ह्या कर्ज आला 2-4 लाख रुपये.
हा एवढा दोन मजलीचा घर बांधलास, मग कसला?
अरे हा 6 लाख रुपयाचा घर.
हा
मग काय ती माहिती आहे त्या आयला लोक घर बांधताना मस्त की बांधला असा पॉस.
हा
आणि मग जो हा साला हा दगडवाला येत आहे, हा इकडनं वालूवाला येत आहे, मग कोण लोखंड टाकला आणि तो येत आहे, मधीच कोण जो मिस्त्री येत आहे घर बांधीन तर.
हा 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 हा
आणि मग ज्या आयला झाला आता डोक्याला माझ्या असा टेन्शन. मी काय झाला माहितीये काय, माझा होता 1.5 लाख रुपयाचा बजेट.
हम्म. हा तू बोलला होता मला.
हा बारकासच बांधायचा छोटूसा.
हा, हा मोठा बांधला
मोठा म्हणजे काय, हा 40 बाय 14चा घर आहे आपला.
काय सांगतोय
हा मग डब्बल मधली झाला म्हणजे किती झाला, जो 1000-1200 स्क्वेअर फूट झाला.
मग?
आणि मग काय तो हा मग आमच्या चुलत्या बिलत्यांची सगळ्यांची जी आमच्या वाटणीला आलेली जराशी जागा होती तिकडे जरासं लांब पडली होती नदीच्या पलीकडं.
हा, हा, ते विकली. हा
मला वाटला कसा इथे येतील 10-15 लाख रुपये.
काय सांगतोस काय?
मग अरे मी जो काय केला म्हटलं ती जर टाकू, बायकोला बोललो ही टाकूया इकून, हाय जराशी ना टाकू इकून.
हा हा हा
अरे एजंटनी मला फसवला.
काय बोलतोस काय?
हा मग मी त्याच्या जीवावर हा सगळ्यांना हा आण तो आण माझे पैसे येणार आहे, हा आण तो आण माझे पैसे येणार आहे करून जो सगळा आणला बांधला घर उभा केला.
मग
लोक मागतं कधी दरवाज्यात आली की मला दरवाजा बंद.
हा. अरे मग काय झालं, मग मग बायकोला म्हणलो, आजकाल महिला नाही ना, बायकांना मुंबईत पुरुषांपेक्षा डबल पगार.
काय बोलतोस काय?
अरे मग अरे इथं तुझा 10,000 आहे ना, तर तिकडं 25,000 रुपये महिला कमवतात.
होय. हं. काय बोलतोस काय?
मग अरे मग म्हणून
एवढा पगार आहे? अरे आमच्या इकडे 300 रुपये घेता हजेरी.
मी बायकोला सांगितला, तू तुझ्या नातेवाईकांना ह्यांना त्यांना सगळ्यांना फोन कर, त्या भाव बिवासना सगळ्यांना फोन कर आणि विचार काम आहे काय बा.
हं, हा,
2-4 दिवस गेल्याच्या नंतर म्हणते काय टेन्शन घेऊ नका, मी फोन लावतो.
हा, हा,
फोन लावला, फोन लावला आणि तो बा तिला काम पटकन भेटला.
हा. काय बोलताय?
हो मग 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 मी इकडे गावाला, माझी इकडे चिरीमिरी काम चालू आहेत ना.
मग तुला काय मग भेटला नाही? हं,
तर मग गावाला मी गेल्याच्या नंतर ती मुंबई गेली आणि मग भेटली 25,000ची नोकरी.
हं, हा,
बोला आज आपल्या बारा ग टेन्शन गेला आपला, बा कर्जबाजारीत आहे, लवकर हे होईल.
हं, हं,
आणि ते मग ती ना आता म्हटली ती आता एकटी होती ना तिकडं, चौसर ती काय ह्याच्याकडे 4 दिवस त्याच्याकडे 4 दिवस एक महिना काढला.
हं. बरोबर आहे.
हा, मग नंतर मग म्हणायला लागली, आता लोकांच्या दरवाज्यात मी किती दिवस, हा मग लोकांच्या दरवाज्यात मी किती दिवस राहायचा ना.
बरोबर आहे, हा पण तुझा बरोबर आहे रे. हा. होय.
तर मग तिला म्हणलं, अगं माना पण बघ एखादा 25-30 हजाराचा नोकरीचा. ती म्हणते तुम्हाला 35-40 एक हजाराची नोकरी भेटेल.
हा.
आयला माझ्या मनात असं ना चांदणा आला.
हा, मन में लड्डू फुटता.
हा चांदणा आला. मग मी म्हणतो, अरे 35-40 जर भेटलं ना, मग ह्याचं एवढं आहे त्याचं तेवढं आहे, मग हे एवढं कमवलं तर एवढं कमी होतील, एवढं ह्याला कर्ज बा माझा नील होईल सगळा.
हं, हं.
मग मी काय काय सांगू माहितीये, मग मी तिला सांगितलं मी उद्याच गाडीत बसता.
हा, हा.
ती म्हणते उद्या नको आजच बसा. अगं म्हटलं आज हो मला राहावं नाही.
तो आकाशात उडवला, उडला सगळा वर.
मग मग आता मी तिला सांगितलं आपण मग राहायचा कुठं.
हं,
ती म्हणते एक हाय 10,000 रुपये खोली भाडा देऊन.
हं, हं,
मी 35 मधनं 40 मधनं विचार केला, चल माझं 30 राहतील तरी 25 एक तरी बचतील, मग दोघांचं मिळून 50.
हं. बरोबर. बरोबर.
मग ती म्हणली ना आपलं 5-5 जेवणाचं जातील, 10,000 गेलं मग 40 राहतील.
बरोबर.
यायला मी तरी पण विचार केला 40 राहत आहेत तरी आपल्याला मॉप होत आहेत.
हं. काय टेन्शन, भरपूर झालं.
हा मग मी म्हटलं ठीक आहे मी येतो.
हं, हं,
मग येतो म्हटल्यानंतर काय माहिती काय, यायला मी बोललो आता गेलोच.
हं, हं, हं.
काढली 700 रुपयाची तिकीट काढली स्लीपर कोचची.
हा. काय बोलला?
अरे मुंबईत जाणार मग आता कसा खड्ड्या बिड्यात जाऊन कामाला जायचं आहे ना दुसऱ्या दिवशी.
काय? बरोबर बरोबर बरोबर.
हां मग चांगला झोपून मस्त की पडतं बिडतं लावून जाम, आयला काय थंडी बिंडी नाही लागत काय नाही.
हा, मस्त.
गेला मुंबईत.
हा,
मग एक दोन दिवस जरा रिलॅक्स, सगळा वातावरण सगळा असा बघितला, इकडचा इकडचा बघितला तिकडचा बघितला.
हा, जरा मुंबई जराशी बघितली. आजूबाजूचा. हा, हा.
आणि मग च्या एक माझ्या मेवण्यासनी एक काम आणला.
हा.
मेवणा माझा मोठा ना.
काय बोलतो?
अरे श्रीराम मिल मध्ये.
आहे ना, काय विषय संपला.
त्या मिलचा हे येतो.
हा.
हे तर म्हणते ते ते मला पण माहित नाही काय.
हा.
तो म्हटला माझी एका ठिकाणी वलख हाय.
हा.
अरे वा म्हटला.
हा.
मग तुम्हाला हे द्यायला लागेल आपला तो काय म्हणतात तो रे.
हा, हे बायोटा.
बायोडेटा नाही.
मग काय?
तो कशाला बायोडेटा?
परीक्षा.
आपल्या परीक्षा परीक्षा कसली जी आईला.
Exam exam exam.
Exam कुठली जी आईला, आपल्याला एक्झाम बिक्झाम नाही. अरे ते समोरासमोर तो खुर्चीत असतो, मी खुर्चीत असतो, आपल्याला बसायला सांगतात ते समोर.
मग हा. अरे Interview interview.
हा ते इंटरव्ह्यू.
अरे मुंबईत जाणार तो माहित नाही.
अरे इंटरव्ह्यू, मी इंटरव्ह्यू.
इंटरव्ह्यू. हा.
हा ते ते मरू दे, ते असू दे.
हा.
तो द्या गेलो.
हम्म.
त्यांनी मला पहिला विचारली, शिकलास किती?
हा. हम्म.
मी सांगितला मी सातवी ना.
हा.
लगेच 14वी. वाह.
हा, तो खोटा बोलला.
पास. पास. नंतर मग तो बोलला तुम्हाला नजर ठेवते ते काय. आपली नजर रात्रीच्या कालोखातनं पण मी बोललो कुठं काय आहे ना.
कुठल्या कुठल्या सुटणार नाही आणि नाही.
हा. हा तो हा असला मी रात्रीची अशी किती बघतो.
हा. हा.
पास. मी सगळा सांगतोय ना.
हं. सगळा पास.
तो असा बोलला, मी असा बोललो पास.
हा.
मी सगळा होता ना नव्हता तेवढा सगळा पैसे भेटणार आहेत ना.
हा.
थप्पी थप्पी.
जरा तो खोटा बोलायला लागला.
ते तर मी अरे खोटा म्हणजे सगळा ए टू एका शब्दान शब्द आहे ना, बारीक सारीक सगळा ज्याला घुसवून.
हं.
मला बोलला हा आता काय होते काय, माझ्या मनात थोडासा आला मसाला सांगितला खरा याला.
बरोबर.
पण तो म्हणतो पास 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 तर पास, आपल्याला काय.
हा तर पास. याला आपल्याला काम करायचं आहे.
हा अरे मी बोललो ह्याच्यात PhD केली.
हा.
हा म्हणलं, ठीक आहे. मग मग नंतर मी म्हटलं साहेब आता जाऊ.
हा.
ते म्हटले जा उद्यापासून हे कामावर याल ना.
काय ना मग काय.
मग मी बोललो अरे उद्यापासून येणार. मग मग मला मी बाहेर असा तिथं गेला, त्या दरवाजापर्यंत तिकडे गेला.
हा. हा.
मग त्यांनी परत बेल मारला टिंग टिंग.
हा.
तो दुसरा माणूस इकडनं आला, आत घुसला.
हा.
आत घुसला आणि मला सांगितलं ओ तुम्हाला आतमध्ये बोलत आहे.
हा.
म्हटलं आतापासूनच माझी एवढी इज्जत हो.
हो आहे ना काय मग.
आत गावांना माणसाला जरा वाटलं असेल त्यांना काहीतरी पर्सनॅलिटी आहे बहुतेक ह्याच्यात.
हा. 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 आपल्याकडे ये इकडे. ये.
हा गावाला आपल्याकडे ये इकडे अरे जा रे, मला पण जरा लालच झाली.
ये. हा.
तर आपली इज्जत आहे इथे, काहीतरी होणार आपला, काहीतरी आपण कमवणार काहीतरी इथे मुंबईत येऊन आपण.
हा. कधी करणार?
हा आपण आपलं नाव कमवणार मस्त एकदम झाक मध्ये.
मला पण विचार करायला पाहिजे. हा बोल बोल.
हा तू पण भाऊ मग माझ्यावर काही विचार कर.
हा.
आणि मग ऐक पुढचा ऐक.
हा. हा.
मग मला त्याने सांगितलं 5,000 लागतील.
मी एकदाच असा त्यांच्या का बघितला.
मग काय सांगला?
मी म्हटलं का हो साहेब, माझा काय चुकला काय?
का हा,
नाही नाही नाही, ते म्हणतात अरे चुकला नाही, हे कपडे चालणार नाही.
हा,
म्हटलं ह्यांच्यात काय खराबी आहे? नाही नाही खराबी नाही, इथं आमचा हे अरे तो घालतात नाही असा एकच एक रंगाचा, त्याला काय म्हणतात?
हा, बरोबर आहे. आमचं कंपनीचं लागणार. हा हा, माहित आहे. आता वॉचमॅनचा ड्रेस.
नाही नाही, एक रंगाचा असतो तो. अरे तो म्हणता आपल्या सगळ्यांचा एकच असतो.
हा
हा तो म्हणतो त्या आमच्या कंपनीचे तुम्हाला रूल्स प्रमाणे कपडे घालायला लागतील.
हा, हा,
बोलो ठीक आहे चल.
हा,
5,000. मग मी त्यांना सांगितलं कधीपर्यंत आणून देऊ? नाही 2 दिवसात आणून दिलं तरी चालेल. तिथं बाहेर खाली आपला माणूस नेल, तिथं समोर एक टेलर आहे, त्या टेलरकडे जाऊन फक्त तुम्ही तुमची माप द्यासा, तो घेईल सगळा खाडाखोड तो करील, पद्धतशीर तुमचं माप बीप घेऊन तुम्हाला उद्या कपडे देईल अर्जंटली, पण परवाला तुम्हाला आणून द्यायला लागतील 5.
हम्म. ठेवली. बरोबर
मी बोललो चल, हे काय 40 मधनं 5 गेलं, 35 राहिलं, हा तरी पण चालतायत ना आपल्याला.
बरोबर राहिलं. बरोबर.
मी आलो घरात, आलो बायकोला बोललो अगं तुझा कधी पगार होणार आहे? ते म्हणते अजून टाईम आहे, मी आता एक महिन्याचा झाला तो मी इकडे तिकडे ह्या खोली भाड्याला ह्याला तिला ॲडव्हान्स देऊ, डिपॉझिट बिपॉझिट नल पाणी ह्या पाणी बाजार भरण्यास खोली घेण्यास सगळा गेला.
हं. ते दिला. गेला बरोबर.
हा आणि मग आता आपल्याला गाडी भाड्याला पैसे नाही. मग मी काम करा, तिने मला सांगितलं तुमच्या वाडीतल्या लोकांची इकडे तिकडे खोली असतील आहेत ना, त्यांना कोणाला तरी एकाला जरा पूस लावा आणि बघा देता म्हणून सांगा पगार झाला की अर्जंटली गरज आहे, असा आहे अमका आहे तसा आहे.
कोण हं, हं.
मग मी लगेच तिघांकडनं फोन केलं.
सोय झाली की नाही? हा
अरे तो ये, अरे ये बाबा बाबू, हा अरे मला 1000 रुपये गरज आहे, देशील काय? तो म्हणतो नाही रे बाबा 500च आहे. आयला म्हटलं मी बोललो आता 1000 सांगितलं 500, मी एकाला 5000 सांगितलं तर 2500 होतील.
हा.
असं दोघा तिघांना फोन कर, असं दोघा तिघांना फोन करून 5000 जमवलं
बरं. फोन करून करून 5,000 रुपये गोळा केलं.
जमवलं आणि त्यांना दिलं.
हा.
त्याला कामाला राहायचं ह्यांच्याकडं तर कपड खर्च कपड्यांना आपला हे देत नाही.
आणि खर्च आपला.
हा 35,000 तर 40,000 तर 35,000.
चल ठीक आहे.
मग मी म्हटलं राहू दे मरून दे चल.
हा
राहतायत ना, अरे तुला काय सांगू काम पण असा ना, अरे काय सांगू, अरे हातापायांचं जशा दुनं झालं दुनं खोड.
हा, बघण्यासारखा. हा.
अरे अरे काय सकाळी 7ला उभा राहायचा, संध्याकाळी 8ला बाहेर पडायचा कपडे काढून.
काय सांगतोस काय? हा. अरे 13 तास.
एक इकडं ए तिकडं.
आज मला समजलं, मला समजलं तू काय काम भेटला तुला. पोलीस.
अरे बाबा, पोलिसाचा पण बरा एक दांडू असतो.
मग? हा.
हा, आपल्याकडं नुसता हे देतात, शिट्टी मारायची, ही गाडी आली लाव तिकडं, ती गाडी आली तिकडे आली.
हा, समजलं समजलं, ट्रॅफिक हवालदार.
अरे टॉपिक हवालदार नाही रे बाबा, त्यांची पण लय भारी ते बाबा, त्यांचं बातच वेगळी आहे.
मग ट्रॅफिक हवालदार झाला होता येड्या.
अरे ना हवालदार कुठलं, अरे हे यायचं ते जरा काय नाही ऐकले का आपलीच शिव्या बहीण आई बहीण आपलीच काढून जातात.
मग मग आता मला समजलाय.
हा.
वॉचमॅन की काय?
आज हवा अरे दंड वाद मग.
आईला वॉचमॅन.
अरे बा काय तुला सांगू, माझं साप आहेत ना, त्याला गावाला आहे ना गावाला, मी सकाळी 7 वाजता उठायचा.
हा. हा.
आता मी मुंबईत आहे ना, मी जवळजवळ 4:30ला उठता.
हा. काय बोलतोस काय?
7ला 5 मिनिट असताना गेटवरती आपला बटन दाबायचा, असा दाबायचा आतमध्ये तिथं.
हा, आता थंब थंब काय तर म्हणतात का?
हा, आणि तो जर काय रेषा नाही आल्या आपल्या आत नाही बाहेर, अरे तो मला एवढ्या लवकर उठायचा.
हा. हा. काय? हा.
आणि मग जो काय ते ह्याच्यात शिर त्याच्यात शिर कधी एकदा पोचायचा तिथं.
हा.
संध्याकाळी सुटला का जो ह्या धक्का मारताय तो धक्का मारताय, भूक लागायची जालमाची, दिवसभर उभा नर आणि नुसता उभा ना, उभा राहून राहून आहे ना काय मुतखड व्हायची पाली आली मला.
हा. काय बोलतो, भाकरी खायची सवय झालेली तुला इथं. हा. काय बोलतो?
मग बोललो मरून दे, हा जर गावाला माझी होती ती बाबा बरी होती.
हा. हा.
आमच्या इकडे जरा गावाला काय अर्धी भाकरी खायचो ना मी, मसाला वर मीठ, त्याच्यावर एक तेलाचा ठिमका, आणि असा बाबा काय जुना करून खाल्ला ना, वर पाणी प्यायला, त्या झोप लागायची.
मग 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 हा.
मला इथं आल्यापासून आहे ना झोप नाही, माझी शाप अर्धी गेलेच जमा झालेत.
अरे मग मी पण ठरवलं होतं मुंबईला यायचा म्हणून.
अरे काय ईस खाऊन जाऊ नकोस.
जरा जमीन आहे ती विकता. अरे जमीन आहे ती जरा विकताना मी पण येतो मुंबईला.
त्या जमिनी आहेत ना, त्या जमिनींचा तू इकडं काहीतरी त्याच्यात बघ, काय चार काजू लाव, बिया भेटतील, कमवशील.
हा. काय बोललो? हा.
अरे इकडं गावात काय रोजगार कमी आहे? हा,
मग तू वाचायला कशा गेला?
अरे मला मी हे लालच माझ्या मनात निर्माण झाली ना.
मग हे असं असं तुमचं म्हणून मी मध्ये लॉक कसा काय आणि आता न सांगता गेला.
अरे मग अरे मी हे का करायला लागला गेला एक आणि झाला एक.
आयला.
मग तू बा असं काय करू नको, तुझ्या काय जमिनी विमिनी असतील त्या बा तू नीट जप आणि त्यांच्याकडे आता लक्ष ठेव.
हं.
तुझी नादान जाशील बायकोच्या नाचण्यान, बायकोसला पण सांग काय आहे तो इथं कमव. हा
अरे बाबा, तुझी स्टोरी ऐकून काही वेळ लागलाय का त्याच्यात परत धोंडा टाकायचा?
हा, मग माझी हे अशी दशा. आता ते मागत करू येतील त्यांना मी बरोबर करतो. आता मला समजला इथं आता उद्यापासून मी
मी काय म्हणतात, तुझी जी मागची जागा आहे ना तिकडची, तिथे पण काहीतरी तू लाव, मी पण लावता.
बा मी करीन बा, आता काहीतरी मेहनत करीन, पण इथंच राहीन.
मेहनत केल्याशिवाय काय नाही आपल्या इकडं. मेहनत करून बाबा चार काहीतरी सुखात प्रकार खायला होतं.
मग तेच आहे बोललो मी तर असा
तू गेला तिकडे वडापाव खायला, पिझ्झा खायला मुंबईला.
हे नको बाबा, इथल्या खिमाट खा, सकाळी उठ, एक टोपभर खिमाट कर, अरे मस्त खा आणि तंदुरुस्त रे.
हा. मग अरे वासाड्याला लवकर समजला या.
बा मग त्याला काय तुला सांगू.
अहो काय म्हणजे या वासाड्याला आता लवकर समजलं म्हणून असं जातात खुशी वाटतं मला 20,000 30,000 रुपये पगार भेटणार म्हणून, आणि नंतर परत येतात इकडे गावाला. ना तुमच्या नादला लागल पण म्हणून सांगता तुम्हाला इथं काय ते कष्ट करायचं. तुला सकाळचा बरा होता नाही सांग मला, किती वाजता कामाला जायचं तू गावात?
अरे बा मी तर 9 वाजता कामाला जायचो, संध्याकाळी 5ला, 1ला 2ला कामाला, मस्त फर्स्ट क्लास तगडे लांब करून.
यायचा किती वाजता? दुपारी जेवण किती वाजता? एक तास आराम की नाही तिथं?